तारदाळ तालुक्यातील तारदाळ हातकणंगले रोडवर आज सकाळी भीषण अपघात झाला. भरधाव मालवाहतूक टेम्पोने टाटा सुमोला दिलेल्या जोरदार धडकेमुळे प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. तारदाळहून हातकणंगलेच्या दिशेने निघालेला टाटा सुमो क्रमांक MH 09 CM 3365 ही गाडी बीपीएड कॉलेज समोरच्या वळणावर पोहोचली असता समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या मालवाहतूक टेम्पो MH 51 C 0079ने सुमोला जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले. प्रवासी गंभीर जखमी झाल्याने स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्यांना तात्काळ बाहेर काढून जवळच्या दवाखान्यात दाखल करण्यात आले. दरम्यान टेम्पो चालक गणेश कुमार राम हा मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवत होता असा आरोप नागरिकांनी केला असून पोलिसांनी त्याला घटनास्थळीच ताब्यात घेतले. टेम्पो व मालवाहतूक तागेही पोलिसांनी जप्त केले आहेत. अपघातामुळे काही काळ रस्त्यावर वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. स्थानिकांनी संताप व्यक्त करत अशा बेफाम चालकांवर कठोर कारवाईची मागणी केली.